वंचित बहुजन आघाडीचा श्रद्धेय नेते बाळासाहेब आंबेडकर तुम संघर्ष करो, आदरणीय सुजात दादा आंबेडकर तुम संघर्ष करो, विक्रम अण्णा नागरे तुम आगे बढ़ो.
वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष बाळासाहेब आंबेडकर यांच्या तत्वनिष्ठ राजकारणावर विश्वास ठेवून नाशिक जिल्हा अध्यक्ष चेतन गांगुर्डे यांच्या नेतृत्वाखाली सामाजिक कार्यकर्ते रवी नागरे, सुनील इंगळे यांनी त्यांच्या असंख्य कार्यकर्त्यांसह वंचित बहुजन आघाडीत प्रवेश केला. सदर प्रवेश सोहळा मुंबईत पार पडल्यानंतर नाशिक मनपाच्या प्रभाग क्रमांक अकरा मध्ये सुनील इंगळे यांच्या वतीनं विजयी संकल्प संवाद मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं.
आंबेडकर आगे बढ़ो, सुजात दादा आंबेडकर आगे बढ़ो, सुनील भाऊ इंगळे आगे बढ़ो.
यावेळी जिल्हा प्रवक्ते बाळासाहेब शिंदे, ज्येष्ठ नेते करुणा सागर पगारे, संघटक सागर रिपोर्टे, उपाध्यक्ष प्रशांत हिरे, महिला आघाडी अध्यक्षा उर्मिला गायकवाड, उत्तर महाराष्ट्र सदस्य पंडित नेटावटे, युवक महानगर प्रमुख दीपक पगारे, युवक महासचिव युवराज मनेर, नाना तपासे, मनोज उबाळे, ज्ञानेश्वर वाहुळे, अरुण काशीद, बाळासाहेब शेजवळ, वाल्मिक गायकवाड, गोकुळ कडलग, सागर साळवे, प्रशांत बाविस्कर आदींसह वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून अनेक सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येनं वंचितमध्ये प्रवेश करीत आहेत, अशी माहिती जिल्हाध्यक्ष चेतन गांगुर्डे यांनी दिली आहे.
सातपूर या प्रभागामध्ये प्रभागातील इच्छुक उमेदवारांच्या वतीने हा मिसळ पार्टीचा आणि संवाद मेळाव्याचं आयोजन केलं होतं. अतिशय उत्कृष्टपणे शेकडो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये आज कार्यक्रम झालेला आहे. आज जवळपास पन्नास ते साठ युवकांनी पक्षप्रवेश देखील केलेला आहे आणि या पक्षप्रवेशानं वंचित बहुजन आघाडीची सातपूर प्रभागातील ताकद वाढणार आहे. वार्ड क्रमांक दहा, अकरा आणि नऊ या प्रभागांमध्ये वंचित बहुजन आघाडीचे मतदार आहेत, आमची ताकद आहे आणि या प्रभागांमध्ये वंचित बहुजन आघाडीची तयारी पूर्णपणे जोरदारपणे चालू आहे.
दोन दिवसापूर्वी इंगळे आणि
नागरे
नागरिकांनी प्रवेश केला आहे, त्यांच्याबद्दल काय सांगाल?
रवी नागरेंच्या बाबतीत बोलायचं झालं तर रवी नागरे हे अतिशय वंजारी समाजाचे, ओबीसी समाजाचे दिग्गज नेते आहेत. त्यांच्या कारकिर्दीमध्ये मी आमदारांचं नाव घेऊ शकत नाही, पण त्यांच्या कार्यकर्तृत्वानं ते आमदार झालेले आहेत आणि अशी मोठी ताकद ओबीसी समाजाची आमच्यासोबत आलेली आहे. इंगळे साहेब प्रभाग क्रमांक अकरा मध्ये इच्छुक उमेदवार आहेत. त्यांनी सध्या बाळासाहेब आंबेडकरांच्या हस्ते प्रवेश केलेला आहे आणि बाळासाहेबांनी त्यांना सुद्धा कामाला लागण्याचे आदेश दिलेले आहेत.
महानगर प्रमुखपदी निवड झालेली आहे, त्यांच्याबद्दल काय सांगाल?
खरं तर महानगर प्रमुखपदी दीपक पगारे हे जे आहेत हे महानगरचे महासचिव म्हणून काम करत होते आणि त्यांची युवक महानगर प्रमुखपदी त्यांच्या कामाची पावती म्हणून त्यांच्या कामाचा झपाटा बघून नाशिकमध्ये आणखी वंचित बहुजन आघाडीचं काम वाढावं त्यामुळे त्यांचं महानगर प्रमुखपदी आम्ही नियुक्ती केलेली आहे.
नागरिकांना काय जबाबदारी दिली?
नागरिकांकडे आता पॅरेंट्स कमिटीचं, फादर बॉडीचं महानगर प्रमुख हे पद साहेबांनी त्यांना द्यायला सांगितलेलं, त्यांची कार्यकारिणी लवकरच जाहीर होईल.
आघाडी संदर्भात चर्चा चालू होती, वंचित बहुजन आघाडी महाविकास आघाडीमध्ये सामील होणार, एक मेसेज देखील व्हायरल झाला, मात्र आपण त्या दिवशी पत्रकार परिषदेत नाही आला.
तुमचं मूळ कारण काय आणि आपण आघाडीसोबत जाणार आहात?
हो, शंभर टक्के नाशिक महानगरपालिकेमध्ये युती आघाडीबाबत चर्चा चालू आहे. या सगळ्या प्रस्तावांवरती विचार करण्यात आला होता. सुरुवातीच्या पहिल्या मीटिंगला आम्हाला जायभावे साहेब आणि डी एल कराड, त्याचप्रमाणे सलीम मामा यांचं निमंत्रण आलं होतं. निमंत्रणाचा मान देऊन आम्ही त्या ठिकाणी उपस्थित होतो. परंतु बाळासाहेब आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडीची स्पष्ट भूमिका आहे की महाराष्ट्र नवनिर्माण सेना सोडून भाजपच्या इतर सर्व विरोधी पक्षांसोबत आपण युती करायला हरकत नाही आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सेनेच्या उपस्थितीमुळे वंचित बहुजन आघाडी या आघाडीपासून दूर राहिली आणि आम्ही बैठकीला गेलो नाही. परंतु येणाऱ्या काळामध्ये काँग्रेसचं ती बैठक झाल्यानंतर अगदी अर्धा एक तासानं स्टेटमेंट व्हायरल झालं की स्थानिक लेवलला अधिकार असले तरी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेसोबत जाता येणार नाही आणि राज ठाकरेंनी त्यांना फटकारलं. त्याच्यामुळं मीडियाच्या माध्यमातून झालेली ही एकीची बैठक काही काळच टिकली आणि वंचित बहुजन आघाडी तत्वनिष्ठ राजकारण करते. माझं इथं कम्युनिस्ट पक्षांना आव्हान असेल की देशामध्ये तुम्ही सेक्युलर म्हणून, डावे म्हणून स्वतःला म्हणून घेता आणि एक दोन प्रभागांसाठी तुम्ही मनसे सारख्या पक्षाच्या मांडीला मांडी लावून बसता, हे आपल्याला शोभनीय नाहीये. त्याच्यामुळे याच्यावरती आपण विचार करावा.
मराठा समाजाचे सुनील इंगळे आणि ओबीसी समाजाचे रवी नागरे यांच्या प्रवेशामुळे वंचित बहुजन आघाडीची नाशिकमध्ये ताकद वाढली आहे. वंचित बहुजन आघाडीनं संधी दिल्यास मी प्रभाग क्रमांक अकरा मधून निवडणूक लढवण्यासाठी तयार आहे, असं सुनील इंगळे यांनी यावेळी सांगितलं.
वंचित बहुजन आघाडीने श्रद्धेय आंबेडकर साहेब यांना भेटल्यानंतर, त्यांच्या विचारांनी प्रेरित झाल्यानंतर मला ह्या पक्षामध्ये काम करण्याची संधी मिळाली आणि या संधीचं सोनं करण्यासाठी मी या पक्षात प्रवेश केलेला आहे आणि आता मी प्रभाग क्रमांक अकरामध्ये निवडणूक लढवत आहे.
वंचित बहुजन आघाडीचा श्रद्धेय नेते बाळासाहेब आंबेडकर तुम संघर्ष करो, आदरणीय सुजात दादा आंबेडकर तुम संघर्ष करो, विक्रम अण्णा नागरे तुम आगे बढ़ो, आंबेडकर आगे बढ़ो, सुजात दादा आंबेडकर आगे बढ़ो, सुनील भाऊ इंगळे आगे बढ़ो.
एम एन भारतसाठी संदेश केदारे, सातपूर, नाशिक.